मुस्लिम मिरज मुस्लिम समाजाच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी मिरजेत मुस्लिम समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास जैलाबदेन शेख यांच्या शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी जैलाबद्दीन शेख म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे व जाण जाणता राजा होते आज देशाला खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या राज्यकारभाराची गरज आहे छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते यांच्या राज्यामध्ये गोरगरिबांसाठी महिलांसाठी शेतकरी शेतमजुरांकरिता अनेक लोकाभिमुख योजना राबवल्या जायच्या शेतकऱ्यांना खास सवलती महिलांसाठी संरक्षण सर्व धर्मियांना सन्मानाची वागणूक छत्रपती शिवाजी महाराजांची कार्यपद्धत होती आजच्या घडीला शिवाजी महाराजांच्या विचाराने देशकारभार चालवल्यास देशामध्ये शांती समृद्धी नांदेल व आपला भारत देश प्रगतीपथावर राहील कोणावर अन्याय अत्याचार करणार अन्या नाही महाराजांच्या कर अनेक प्रमुख मुस्लिम समाजाला महत्वाच्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या महाराजांच्या अंगरक्षकापासून राज्याचे संरक्षण आरमार दलाचा प्रमुखापर्यंत इतर अनेक जबाबदाऱ्या मुस्लिम सैनिकाकडे होत्या आणि ती पायिकपणे पार पाडलेले आहे हा इतिहास जनतेला माहीत पाहिजे असे यावेळी जैलाबद्दीन शेख म्हणाले यावेळी जमीर शेख सलीम कनवाडे सातगवंडी हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नाशिर शेख सहित मुस्लिम कार्यकर्ते उपस्थित होते आज मुस्लिम समाजाच्या भूमिका शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आल्या जयंतीचे राजे कसे असावे हे नगरपूर बघायचा जगाच्या तृतीवर छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजेकारभार बघावा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकारभारामध्ये सर्व जाती धर्मा मच्या धर्माच्या लोकांना समान न्याय मिळायचं इसऱ्यांवर हो इस्त्र्यांना न्याय मिळ देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले बहुजनांना न्याय देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले आणि अरमात दल प्रमुख असत छत्रपती शिवाजी महाराज यांचे अंगरक्षक असत या सर्व जबाबदारी हे मुस्लिम समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं ते आणि मुस्लिम समाजाने पण पण पाईकपणाने ते जबाबदारी पार पाडून पाईकपणाचं दर्शन दिलेलं आहे मुस्लिम समाजानं आजच्या राज्यकारभाराने हा देशामध्ये वेगळा मेसेज देत आहे जाती जातींच्या धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे त्या ज्याचं राजकारण्या समाजकारणाने मी सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्यकारभार बघावं आणि त्यांच्या राज्यकारभाराचं अनुकरण त्या पद्धतीने राज्यकारभार चालावंच कारण ज्याच्या राजकारभारामध्ये एकही शेतकऱ्यावर अन्याय होत होत नव्हतं एकही बहुजनावर अन्याय होत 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 नव्हतं एकही महिलांवर अन्याय होत होतं तर सगळ्यांना न्याय मिळत होतं आणि जे अन्याय अत्याचार करत होतं छत्रपती शिवाजी महाराज ज्या पद्धतीने अफजल कानाला धडा शिव शिकवला त्याच पद्धतीने भास्कर कुटकर्णीला ही धडा शिकवलेला आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे एवढंच मी सांगतो जय हिंद जय महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी